Hey guys, welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? आसान चांगले. मित्रांनो, आज आहे कृष्णाष्टमी, म्हणजे आज कृष्णाचा जन्म झाला त्याला. तर मित्रांनो, आज जाणार आहे आपण धायरीमध्ये. आज साऊंड आहे सगळीकडे, पुण्यात बिण्यात धायरीमध्ये पण आहेत. तर जाणार आहे आपण आज बघायला साईनाथ मी सायल्या. बघूया आता काय प्लॅन ठरतोय, कोण कोण जायचंय. तर जाऊया आज मित्रांनो, आज खूप कॉम्पिटिशन असती साऊंडची. जाऊया नक्की धायरीमध्ये बघायला. तर बघूया जायचं आहे का नाही, बघू पहिलं गाडीचं बघूया. आसन श्वास तर सांगतोच तुम्हाला जायचंय. तर चला तर मित्रांनो, चाललं आपण आता घरी जायचं आहे आपल्याला दहीहंडीला. संध्याकाळी जाऊया, त्याकडावरती जाणार आहे मित्रांनो. मग पोल्ट्रीवरती आहे दहीहंडी, साऊंड लावणार आहेत, तिकडे जाऊया. कारण का पुण्यामध्ये उद्या, सॉरी धायरीमध्ये उद्या असती, पुण्यात पण असते मित्रांनो, आज पण असती. पण बघूया काय होतं प्लॅनिंग. त्या वरती तर जायचंच आहे नक्की, बघूया कसं आहे साऊंड. चला जाऊ आता घरी, चाललंयच नाही काय जायचे निवांत. जाऊया आता घरी डायरेक्ट. पावसाने वेगळाच रूट घेतलेला आहे मित्रांनो, कधी पाऊस पडतोय, कधी ऊन येतंय, कधी हवामान वेगळं होतंय. आता बघा मित्रांनो कसं वाटतं एकदम. वेगवेगळं वातावरण होत आहे मित्रांनो, कधी पाऊस, कधी ऊन, कधी काही वेगवेगळं काहीतरी चाललंय पावसाचं. मित्रांनो असं झालंय, कधी आपल्या इथला रोड होता मित्रांनो, कारण का इथून बघा ना किती पाणी येतं असतं सारखं. हा का वरतून केला मित्रांनो, पण पावसाच्या आधी केला त्याला, तरी पाऊस चालू झाला लवकर, त्यामुळे इकडचा झाला नाही मित्रांनो. नाही तर इकडचा करणारच होते रोड. आता करताना जवळ उन्हाळा येईन तेव्हाच होईन रोड, तवर तर काय करणारच नाहीत ते, कारण पावसाळ्यामध्ये सिमेंटचा करणार आहेत ना, मग पावसामध्ये सिमेंट कसं हे होऊन जाईल ना, त्याच्यामुळं आता उन्हाळ्यातच करतात. काय करतात बघूच. ब्रिज केला तेवढा, इथून पुढंच राहिलेला आहे मित्रांनो. चला आता चाललोय दुकानामध्ये, येऊया दुकानातून जाऊन, मग जाऊया वरती वाजवायला, सॉरी साऊंड बघाय. तर चला मित्रांनो, चाललोय त्याला आणायला वासराला. चला जाऊया डायरेक्ट. चलो इकडे साईनाथ मित्रांनो काढतोय गोट्यातचे, तर आपण त्याला घेऊन येऊया. आपण तर जाऊ शकत नाही, त्याला तिकडे तिकडेच पाठवायचं, आपण जायचं नाही. तिकडे खाली बघ मित्रांनो, चले पटक्यान. चला मित्रांनो, मी इथंच थांबतो, मी इथंच थांबतो, त्याला खाली नाही जाऊन घेऊन यायला लावतो. का तिकडे खाली दिसते का तुम्हाला? तिकडे एकदम खाली आहे मित्रांनो, लय खाली बांधतात त्याला, वरती काय आला बांधायचं आहे, येऊ दे त्याला घेऊन. चला
चल चल ये.
मित्रांनो, आता कुठं पाऊस उतरलाय मस्तपैकी. बघा, तो गेलायच वासराला आणायला. हे बघा, कसलं भारी ढग काळं काळं एकदम रुख झालंय मित्रांनो. वातावरण टाईट आहे मित्रांनो आता. बघा किती भारी दिसतंय इकडं तिकडं. आत्ता मित्रांनो कुठे क्लिअर येत असेल व्हिडिओ ह्याच्या ह्याच्यात. हे गेलाय आता वासराला आणायला. का तिकडे दिसतंय का तुम्हाला लाल लाल टी शर्ट? तिकडे गेलाय मित्रांनो आणायला तो. येऊ दे त्याला घेऊन वासरात. बघा आवाज कशी देतोय माही याला. जोरात आवाज दे माही ब्या, चल. मित्रांनो, आलेला आहे आता तो. तर चला मित्रांनो, आलाय तो आता, तुम्हाला दाखवतो. हा का असंही एकदम फिटनेस बदल झालाय मित्रांनो त्याचा लई दिवसातून. कसंही काय ना, त्याला चेक कर आता. मच्छर मच्छर चावतात. याचा मालकच मित्रांनो येडा आहे, त्या मालकाला काही कळत नाही. बघा पाऊस चालू झालेला आहे, आतमध्ये बांधतोय पटकन. बघा किती दिवसानंतर ना बघ दिसलाय आपल्याला. तर जातोय आता त्याच्या गोठ्यात. तिकडे कुठं चालला चल, गोठ्यात. चला मित्रांनो, जाऊया घरी आता, पाऊस आलेला आहे खूप. चला घरी. आलेला आपण साऊंड बघायला, दाखवतो तुम्हाला. चला तिथं जाऊया डायरेक्ट.
तर चला मित्रांनो, आपण थांबलो ऑपरेटरच्या साईडला. आपला मित्रच आहे तो. तो बघा त्याची ऑपरेटिंग. खत्री वाजवतो लई.
तर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्ही डायरेक्ट व्ह्यूज बघा काय हा.
तर चला मित्रांनो, कारण आज आता घरी जायचं मित्रांनो. आले आपण आता गोठ्या भाऊच्या बिल्डिंगमध्ये, साईनाथच्या पप्पाचं काहीतरी काम होतं. तर मित्रांनो चाललो आहे आपण आता घरी, तर जाऊया डायरेक्ट घरी.
समीर, फोडू नको, तर लावून घे पहिला. कसं आहे मालखेडवाला?
मित्रांनो शेवटचा सण आलाय, दही अंडे फोडतात पडले. जाऊया आता डायरेक्ट मित्रांनो घरी. चला मित्रांनो, चालले आता घरी. बघितलंच असेल तुम्ही वेव. जाऊया आता डायरेक्ट घरी.
मित्रांनो, बघितलंच असेल तुम्ही दहीहंडी कशी झाली. तर आलो आपण आता घरी, मस्तपैकी जेवलो. आता व्हिडिओ एडिट करतच होतो. व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन, तर बाय बाय. तर मित्रांनो, उद्या जायचं आहे आपल्याला धंडी दहीहंडीला, तर जाऊया डायरेक्ट. Bye bye.